महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र जालना शहरातील एका वकिलाच्या घरात तब्बल तीन वेळा चोरट्यांनी चोरी केली चोरीची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यात आली पण चोरटे काही हाती लागले नाहीत शेवटी वकिलांनी स्वतःच्या घराच्या भिंतीवर चोरट्यांना भलं मोठं पत्र लिहून ठेवलं आणि चोराचं सत्र कायमचं बंद केलं नेमका काय आहे हा प्रकार पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून जालन्यातल्या एस टी कॉलनीत ॲडवोकेट ललित हट्टेकर यांचं हे वडिलोपार्जित घर आहे याच घरात पाच महिन्यांपूर्वी अज्ञात चोरट्याने हात साफ करत सोन्या चांदीच्या चा एकूण लाखांचा मुद्देमाल लंपास केला ॲडवोकेट हट्टेकर यांनी याबाबत पोलिसात तक्रार दिली पण चोरटे काही केल्या पोलिसांच्या हाताला लागले नाहीत या घटनेनंतर ऍडव्होकेट हट्टेकर यांच्या घरात पुन्हा दोन वेळा चोरी झाली आता या दोन्हीही चोरीच्या घटनेत चोरट्यांच्या हातात काहीच पडलं नाही पण हट्टेकर यांचं कुटुंब सततच्या चोऱ्यांमुळे भयभीत झालं घराचे दरवाजे कडी यांचंही नुकसान झालं या चोरीच्या घटनांमुळे हट्टेकर हतबल हट झाले आणि त्यांनी अनोखी शक्कल लढवली त्यांनी घराच्या भिंतीवर चोरट्यांना एक पत्र लिहिलं या पत्रात हट्टेकर यांनी लिहिलंय की माननीय चोरसाहेब सस्नेह नमस्कार जोखीम त्याचप्रमाणे तंत्रज्ञान समन्वय आणि जीवावर उदार होऊन आपण करीत असलेल्या कलेला वंदन आपली ओळख नाही परंतु तीन चोऱ्यांच्या वेळी आपल्या वाटेस आली असेल एक वेळेस मात्र आपण माझ्या आयुष्यभराची कमाई घेऊन गेलात पत्नी आणि मुला मी घरात राहतो घरात सोने चांदी तसेच पैसे नाहीत भांडीकुंडी वॉशिंग मशीन आणि इतर सामान आहे त्यामुळे घरफोडी करून माझा आणि तुमचा वेळ वाया घालवू नका कडी कोयंडे तोडल्यामुळे माझे नुकसान होते चोरीसाठी तुम्हालाही जागा आदर्श वाटत असेल मोठी रक्कम दिल्यावर हे घर तुम्हाला विकू शकतो मग तुम्ही तेथे अवैध धंदे करू शकाल असेही अज्ञात चोरांना उद्देशून लिहिलेल्या पत्रात ॲडव्होकेट हट्टेकर यांनी म्हटलंय याशिवाय स्वतःकडे शस्त्र परवाना असल्याची जाणीवही चोरट्यांना करून दिली आहे हट्टेकर यांनी हे पत्र लिहून दीड महिना झाला आहे दीड महिन्यात त्यांच्या घराकडे चोरटे फिरकलेही नाहीत त्यामुळे हे पत्र लिहून त्यांना फायदाच झाला असा दावा हट्टेकर यांनी केलाय जालन्यात शहरी भागासह ग्रामीण भागात चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे या चोरांच्या गुन्ह्याचा उलगडा करण्यात पोलिसांना अपयश जिल्ह्यात शेकडो अशा चोरट्यांना हट्टेकर यांनी पत्र लिहून त्यांच्या पद्धतीने धडा शिकवला त्याचीच सध्या शहरात चर्चा सुरू आहे एक पाच महिन्यापूर्वी एक मोठी चोरी झाली त्याच्यामध्ये जवळपास दहा लाख रुपयाचं माझं नुकसान झालं त्या चोरांमुळे आणि त्याची तक्रार केली त्याच्यानंतर तीन वेळेला चोर येऊन गेले कडी कोंडे तोडले त्याच्यानंतर सी सी टी व्ही नेले मग त्याची तुम्ही तक्रारही केली नाही आणि मी एक म्हणलं अरे हे असं सारखं जर होत राहिलं तर कसं व्हायचं म्हणून मग एक मी बसल्या बसल्या एक निवेदन तयार केलं म्हणलं आपण हे लावून तर बघूया काय होतं मग त्याच्याप्रमाणे मी ते लावलं ला। दीड महिना झाला त्याला लावून तर आश्चर्याची गोष्ट म्हणा किंवा काय हे म्हणा की चोर या दीड महिन्यात चोर इकडे फिरकले सुद्धा नाही आता त्यांना काय वाटतं शेजारी मोठ्या मोठ्या दोन भिंती आहेत समोर जागा आहे आणि घरामध्ये कोणी नाही आहे यांच्या म्हणून त्यांना वाटतं एक आदर्श जागा ही चोरी करण्यासाठी म्हणून ते दोन तीन वेळेला येऊन गेले पण त्यांच्या पदरी निराशाच झाली त्याच्यामुळे मला हे ग्रील करावं लागले सेफ्टी डोअर करावं लागले मी चाळीस वर्षापासून या घरामध्ये राहतो चाळीस वर्ष असं कधीही झालं नाही पण हे झालं त्याच्यामुळे हे निवेदन मी केलं बा त्यांना की नका करू हे असं कायदा झालं आपण फायदा झाला असं निश्चित म्हणू शकतो कारण दीड महिना झाला लावून दीड महिन्यात कुठलीही चोरी नाही काही नाही काही म्हणजे आपण असं समजूया की हा फायदाच आहे आपला एकूण तीन सोऱ्या झालेल्या आहेत तुमच्याकडे त्यामध्ये अगोदर जी चोरी झाली त्यामध्ये काय काय गेलं आणि त्याचा प्रकरणाचा ती जी, जी चोरी झाली तिच्यामध्ये नऊ तोळे सोनं पासष्ट हजार रुपये कॅश आणि चांदीचे निरंजन्या बगवे कमळ असं बऱ्याच चांदीचे घेऊन गेले आणि तसा तपास अजून चालू आहे तसा तपास काही झाला नाही पूर्ण यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही चोर असलात तरी तुम्ही तुम्हाला ही ही हे वाचता येईल असं मी नक्की समजू शकतो असं एक म्हटलेलं आहे आणि दुसरं शस्त्र असा इशारा दिलेला आहे याचा अर्थ काय समजायचा चोरट्याने म्हणजे चोरट्यांनी अर्थ काय घ्या चोरट्यांसाठी काही हे दिलेलं नाही त्याच्यामध्ये आजकाल सगळे लोक शिकलेले आहेत सवरलेले आहेत असं माझा एक विश्वास आहे कारण कोणी अनपड नाहीये त्याच्यामुळे हा लिहिलेला आणि शस्त्र परवाना हा माझ्याकडे आहे म्हणून मी ते टाकलं की बाबा माझ्याकडे शस्त्र परवाना पण आहे जर तुम्ही सापडला तर उगच हे व्हायचं